Ready? 나, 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 संभाजी राजे प्रभास सुधार विकास समितीचा अध्यक्ष या नात्याना या प्रभागाच्या काळजी घेणं हे माझं अध्यक्ष कर्तव्य बनते म्हणून मी या ठिकाणी बरेच अपघात झाले म्हणून मी या ठिकाणी आज तीन चार महिन्यापासून यासाठी मी डुलत आहे लोटांगण आंदोलन घेण्याचा कार्यक्रम लावला होता मागे पण काही काळजी घेतलेल्या नसल्यामुळे पण मी एका महिन्यामध्ये सर्व बराबर लाईन लावली आणि सर्व समितीचा पत्र व्यवहार केला पत्र केल्यानंतर त्यांनी मला कुठल्या प्रकारचं उत्तर दिल नाही आणि आज माझ्यावर हे आंदोलन करण्याची लोटांगण आंदोलन पती पत्नींना आंदोलन करण्याची वेळ आणली म्हणून आम्ही या ठिकाणी आज आंदोलन करत आहे अपघात घडू नये पुढील घटना घडाव्या घडू गलू, घडू नये म्हणून या ठिकाणी गतिरोधक बसवणे या ठिकाणी बोर्ड बसवणे आणि अपघात होणार याची ट्रॅफिक पोलिसवाल्याने सुद्धा काळजी घ्यावी अशी माझी विनंती आहे आधी मी एक वेळा केला होता त्याचं काही उत्तर आलं नाही हे आपरावतीचं इकडे गेलं कोणी महिने अकोल्याला गेलं त्या वेळेमुळे मी थोडा मिसगाईड झालो त्या मिसगाईड मध्ये मला खरा पत्ता लागला पीडब्ल्यूडी आपल्या पोलीस स्टेशन समोर आहे त्या ठिकाणी मग त्यांनी मला पत्र ते म्हणे या पत्त्यावर पाठवा मग मी ते पत्रावर पाठवलं पण काय अद्याप उत्तर आलेलं नाही मग काल काय सुद्धा काम आहे मी परवा सरवाला साहेब ठाणेदार साहेब पवार साहेबांची भेट घेतली त्यांनी योग्य प्रकारे मला मार्गदर्शन केलं आणि मी संबंधित अधिकाऱ्यांशी भेटलो त्यांची भेट होऊ शकली नाही ते मला इथं संध्याकाळी भेटले फोन करून मी भेटलो त्यांना ते म्हणत नाही आता काय पाहिजे तुम्हाला पत्र घ्या म्हणे आता मी म्हटलं पत्र कसं काय घेऊ आता लोकांच्या सहकार्याने लोकांच्या तक्रारी असल्यामुळे आंदोलनासाठी हे विशेष प्राधान्य या लोटांगण आंदोलन केलेलं आहे आणि माझं काही सर्वांसाठी सर्वांचं भलं झालं पाहिजे हे माझं हित आहे म्हणून मी यासाठी आज रोजी तीस दहा गुरुवार रोजी पुर्ता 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 या स, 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 मी या ठिकाणी आज आंदोलन करत आहे पुढचा पुढचा पैत्रा पुढचा पवित्रा या प्रकारचा आहे त्यांनी जर मला आज रोजी बरोबर समानधाकारक उत्तर दिलं नाही आणि गतिरोधक दिशादारे बोर्ड लावले नाही तर मी पुन्हा आंदोलन करेल यापेक्षा तीव्र करेल लोकांच्या सहकार्य आहेत त्यामुळे मी आयपेक्षा जास्त जोरात आंदोलन करेल